स्वातंत्र्याचे नाव शिवाजी, वीर निपजले लाखो जेथे त्या मातीचा गाव शिवाजी, वीर निपजले लाखो जेथे त्या मातीचा गाव शिवाजी. आपल्यासमोर एक गझल सादर करतोय. आज आपल्याला शिवरा शिवराज्य ज्याप्रमाणे होतं तसं राज्य आता तरी पाहायला मिळत नाही. आज आपल्याला या देशामध्ये कुठेतरी खून, दरोडे, बलात्कार अशा अनेक आपण वृत्तपत्रातून किंवा बातम्यांमधून बघतो. तर खऱ्या अर्थानं आज आपली लोकशाही कधीतरी असं वाटते की आपली लोकशाही कुठंतरी संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. यावरच एक गझल आपणासमोर सादर करतोय. शीर्षक आहे लोकशाही. ते सांगती आम्हाला मस्तीत लोकशाही, ते ते सांगती आम्हाला मस्तीत लोकशाही, नाही अजून येथे वस्तीत लोकशाही, नाही अजून येथे वस्तीत लोकशाही. आता राजकारण कसं चाललंय, काय काय कोण कोण लोक राजकारणात आले हे आपण समोरच पाहत राहिलो. गुंडे लबाड आता करतात राजकारण, गुंडे लबाड आता करतात राजकारण, आहे आता तयांच्या गस्तीत लोकशाही, आहे आता तयांच्या गस्तीत लोकशाही. पैशा पुढेच चाले, पैशा पुढेच चाले तोतेगिरी जयांची, पैशा पुढेच चाले तोतेगिरी जयांची, त्या धूर्त भामट्यांच्या दस्तीत लोकशाही, त्या धूर्त भामट्यांच्या दस्तीत लोकशाही. काय काय चालू आहे या देशामध्ये? अरे लपवून कृत्य खोटे, लपवून कृत्य खोटे सत्तेतल्या शुरांनी, लपवून कृत्य खोटे सत्तेतल्या शुरांनी, वाटून घेतली ही किस्तीत लोकशाही, वाटून घेतली ही किस्तीत लोकशाही. पुढचा शेर बघा. साधा विकास अपुला, साधा विकास अपुला राहून सज्ज आता. आता आपल्याला सज्ज राहूनच काम करायचं आहे. तर साधा विकास अपुला राहून सज्ज आता, ठेवू नका कदापि सुस्तीत लोकशाही, ठेवू नका कदापि सुस्तीत लोकशाही. शेवटी एवढंच सांगणं आहे. शेवटचा शेर बघा की रक्तात बंडखोरी, की रक्तात बंडखोरी मिसळून घ्या जराशी, रक्तात बंडखोरी मिसळून घ्या जराशी, आणू बघा नव्याने शिस्तीत लोकशाही, आणू बघा नव्याने शिस्तीत लोकशाही, आणू बघा नव्याने शिस्तीत लोकशाही. धन्यवाद.